आज त्यांनी आत्महत्या केली असती तर देशात काय झालं असतं आणि जगात काय झालं असतं, आपल्या या देशाचं नाव काय झालं असतं?
बरोबर. बरोबर.
इंटरनॅशनल लेवलची जर ॲट्रॉसिटी घडवण्याचा प्रयत्न होत असेल, सुनियोजित कट आहे, त्याच्यात किंतु परंतु काही नाही. सरदेसाई ती लीला कोण आहे, जातीवाद केला याने, ते स्क्रीनशॉट मानतोय सगळे.
तुमचं झालं असेल तर मी बोलू.
नाही ना, बोलायला राहिलंय काय तुमच्याकडे, बोलायला काय?
नाही नाही, बोलतो ना म्हणजे आमचं. नाही नाही, मी सांगतो ना पुढं पुढं काय झालं ते.
आज त्यांना हाकलून देणं हेच त्याच्यामध्ये उत्तर आहे.
ठीक आहे, नाही नाही, तेच सांगतो तुम्हाला की
तुम्ही याच्यावर काही बोलू शकत नाही. सगळं त्या पोराने मांडलंय, निरागस आहे ते, त्याला सॅल्यूट आहे की त्यांनी फाशी घेतली नाही.
नाही नाही नाही, तेच सांगतोय.
त्यांनी फाशी घेतली असती तर रोहित येमुलासारखं आंदोलन या देशात उभं राहिलं असतं.
तेच. नाही नाही, तेच सांगतो मी तुम्हाला.
मॉडर्न कॉलेजने केलेलं आहे. हे मॉडर्न कॉलेज हे मॉडर्न जातीवाद झालाय. हा आधुनिक जातीवाद आहे, हा इंटरनॅशनल लेवलचा जातीवाद आहे, हा मनुवाद आहे. आणि अतिशय सुनियोजित कट करून या प्रेमची नोकरी घालण्यात आलेली आहे. याला एक शृंखला आहे की गावातला जातीवाद तो भाग, सरन्यायाधीश हा दलित झाला म्हणून बूट मारला, हरियाणाला IPS दलित पूरण कुमारला आत्महत्या करावी लागली, तो सुद्धा जातीयतेचा बळी गेला, चोरीच्या नावाखाली हरिओम वाल्मिकी रायबरेलीमध्ये मारला. म्हणजे ही देशातल्या टॉप लेवल पर्यंत गेल्यानंतर इंटरनॅशनल लेवलची अॅट्रॉसिटी घडवावी, ही इंटरनॅशनल अॅट्रॉसिटी आहे. आज तो तरुण खचला नाही, तो पुन्हा नव्याने जॉब बघायला लागलाय, तो सकारात्मक झालाय, पॉझिटिव्ह झालाय. त्याची चूक काय? लंडनला गेला आणि बाबासाहेबांचा निळा झेंडा घेऊन महाराष्ट्रात आणि देशात झालेल्या घटनेवरती तिथं आवाज उठवतो. तिथं त्याने बुद्धविहार बनवलंय, तिथं त्याने आंबेडकर भवन बनवलंय, तिथं तो असणारा बाबासाहेबांचा विजय असो जय भीमचा नारा बुलंद करतो लंडनमध्ये. हे यांना माहित आहे. हे यांना माहित असल्यामुळे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र रचलं, जाणीवपूर्वक केलेलं आहे. आणि यामध्ये याच्या पाठीमागे एक बोटे ही दंगलखोर मानसिकतेची असलेली एक जे कुटुंब आहे, तिथं प्रिन्सिपल सुद्धा तेच आहेत, संस्था चालक सुद्धा तेच आहेत, आणि त्यांनी असणारे या ठिकाणी पूर्णपणे जातीवाद आणि मनुवाद सुरू केलेला आहे.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
मनुवाद अशी स्थिती आहे,
ठीक आहे, तुम्ही एकदा तुमचं पूर्ण बोलणं झालं की मी बोलतो.
गंभीर आहे ना. आम्ही जे बघितलं, एक दलित पोरगा आदिवासी घटकातून येतो, नंदुरबार सारख्या शहरात राहतो, मी त्या भागात अनेक दौरे केले, तिथली परिस्थिती मला माहिती आहे.
तुमचं बोल. बरोबर. हो ना.
आणि नुसतं यस नो एवढं उत्तर द्यायचं होतं त्या मॅडमला. शिकतोय का? हो. एक भारतीय तरुण आहे, बेरोजगार आहे, त्याला नोकरी लागते, तर त्याचा एक आनंद असला पाहिजे.
बरोबर.
त्याच्यातून तुमच्या कॉलेजचंच नाव झालं असतं ना.
अगदी.
त्याने उद्या कुणाचं नाव घेतलं असतं? आपल्या कॉलेजचं घेतलं असतं. पण हे 15 दिवसात जे चेंजेस झालेत ना, ही एक कट आहे आणि तो आम्ही समजू शकतो कुणामुळं होतोय, काय होतंय, काय विचारधारेची पार्श्वभूमी आहे, गेटवर काय बोर्ड लावलाय, शैक्षणिक याच्यामध्ये काय बोर्ड लावला गेटला, कोणती संघटना तिथं बोर्ड, असं लावता येतं का? म्हणजे आम्ही येतानीच बघतोय तर सगळं असं असेल.
नाही नाही, मी बोलतो ना त्याबद्दल. तुमचं सगळं सबमिशन झालं की मी सांगतो.
आणि आमचा तो तरुण त्या ठिकाणी लाईव्ह येतोय, व्यथा मांडतोय.
नाही नाही, तुमचं सबमिशन झालं ना सगळं, मी बोलतो ना.
आज मला सांगा, संस्थात्मक हत्या रोहित वेमुलाची झाली, ती अशीच झाली ना?
मी तुमचं झालं की मी बोलतो.
मला बोलू द्या ना, अशीच झाली.
हा, तुमचं बोलून घ्या. तुमचं बोलणं झालं की बोलतो.
आज त्यांनी लाईव्ह आला, देश जागा झाला, संघटना जाग्या झाल्या, तर आम्ही तुमच्याकडे आलोय, त्या दोन जे आरोपी त्यांना हाकलून द्या, त्यांच्यावर कारवाई करा. इथं स्वतः बसलेले पोलीस, त्यांच्याकडे पण आम्ही अर्ज करणार आहे, ॲट्रॉसिटीचं केसेस आहे ते. आज त्यांनी आत्महत्या केली असती तर देशात काय झालं असतं आणि जगात काय झालं असतं, आपल्या या देशाचं नाव काय झालं असतं? इंटरनॅशनल लेवलची जर ॲट्रॉसिटी घडवण्याचा प्रयत्न होत असेल, सुनियोजित कट आहे, ह्याच्यात किंतु परंतु काही नाही. सरदेसाई ती लीला कोण आहे, जातीवाद केला याने, हे स्क्रीनशॉट मानतोय सगळे.
तुमचं झालं असेल तर मी बोलू.
नाही ना, बोलायला राहिलंय काय तुमच्याकडे, बोलायला काय?
नाही नाही, बोलतो ना. म्हणजे आमचं नाही नाही, मी सांगतो ना पुढं पुढं काय झालं ते.
आज त्यांना हाकलून देणं हेच त्याच्यामध्ये उत्तर आहे.
नाही नाही, तेच सांगतो तुम्हाला की मी
तुम्ही याच्यावर काही बोलू शकत नाही, सगळं त्या पोराने मांडलंय, निरागस आहे ते, त्याला सॅल्यूट आहे की त्यांनी फाशी घेतली नाही.
नाही नाही, तेच सांगतो.
त्यांनी फाशी घेतली असती तर रोहित येमुलासारखं आंदोलन या देशात उभं राहिलं असतं.
नाही नाही, तेच सांगतो मी तुम्हाला की पूर्ण
ते देशमुख साहेब अतिशय निंदनीय प्रकार आहे, त्याचं तुम्ही सुद्धा कसल्याही प्रकारे उत्तरच देऊ नका.
मी नाही नाही, मी जे सांगतोय ना तुम्हाला, तुम्ही फक्त विषय समजून घ्या.
तुम्ही त्या उत्तराच्या ह्याच्यात जाऊच नका.
नाही नाही, विषय समजून घ्या फक्त.
आम्ही खूप याने आलो, आमचे काम करण्याची पद्धत वेगळी आहे, पण आम्ही त्याच्यामध्ये आलो की बाबा ठीक आहे, कॉलेज आहे, ते टिकलं पाहिजे, शैक्षणिक संस्था टिकल्या पाहिजे, त्यात दुमत नाही.
नाही, विषय ना बरोबर आहे अगदी
पण ते जातीवादी जर असेल, मनुवादी, तर मग काय त्याला येणार.
असं. म्हणजे मी तुम्हाला नाही नाही, मी तुम्हाला परत एकदा सांगतो की प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी आणि मॉडर्न महाविद्यालय यामध्ये कुठलाही जातीवाद नाही, अजिबात नाही. तळागाळातले सर्व गोरगरिबांचे मुलं या महाविद्यालयात आजही शिक्षण घेतात, अनेक विद्यार्थी शिक्षण घेतात. म्हणजे संस्थेची परंपरा 1934 पासूनची आहे. महाविद्यालय जर म्हणाल तर 55 वर्ष जुनं महाविद्यालय आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे देशाचे नागरिक घडवण्याचं काम हे महाविद्यालयाने केलेलं आहे आणि इथं अशा प्रकारच्या गोष्टीला कोणताही थारा नाही, हे मी परत एकदा सांगतो. दुसरी गोष्ट म्हणजे या विद्यार्थ्याच्या बाबतीत, या विद्यार्थ्याच्याकडं आमच्याकडं ॲडमिशन जे होतं हे 2020, 21, 21, 22, 22, 23 या 3 शैक्षणिक वर्षात प्रवेश होता. BBA अभ्यासक्रम हा विद्यार्थ्यांनी पूर्ण केला. त्यानंतर हा BBA अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर म्हणजे जानेवारी 2023ला हा अभ्यासक्रम त्याचा पूर्ण झाला, म्हणजे मार्कशीट मिळाली. नोव्हेंबर डिसेंबरच्या अटेम्प्टला त्याचा अभ्यासक्रम हा पूर्ण झाला.
हा अभ्यासक्रम ज्यावेळेस विद्यार्थ्याचा पूर्ण झाला त्यानंतर लेटर 2 ते 3 लेटर ऑफ रेकमेंडेशन जी दिलेली आहे की जे त्यांनी इन्स्टामार्टवर आणि इन्स्टावर आणि आपल्या फेसबुक लाईव्हला शेअर केलेली आहे की कॉलेजनी एक चांगला विद्यार्थी म्हणून त्याच्या रिलेटेड सगळी गोष्टी त्या लेटर ऑफ रेकमेंडेशनमध्ये म्हणलेल्या आहेत. आता या कंपनीच्या संदर्भातली जी मेल आहे, पहिली मेल आम्हाला प्राप्त झाली, त्यानंतर आम्ही पूर्ण पुढची प्रोसेस सुरू केली. 30 सप्टेंबरला पहिली मेल आली, दुसरी 9 ऑक्टोबरला आली, 9 ऑक्टोबरला आली. 30 सप्टेंबरच्या आलेल्या मेलवर प्रोसेस सुरू केलेली होती. 14 ऑक्टोबरला आम्ही सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करून रेकमेंड केलेल्या आहेत, फॉर्म भरलेला आहे. आता जॉबच्या बाबतीतला तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला तो मी सांगतोय की विद्यार्थ्याचा जॉब धोक्यात आलेला नाही. त्याचं कारण असं की आज सुद्धा आम्हाला एक मेल आली आहे की त्याची लवकरात लवकर माहिती पाठवा म्हणून, आणि त्याप्रमाणे आम्ही ती माहिती पाठवली आहे आणि त्याची मेल त्या कंपनीला केलेली आहे की ज्या विद्यार्थ्याचं व्हेरिफिकेशन जे करायचं आहे त्या विद्यार्थ्याचं व्हेरिफिकेशन करून ते सर्टिफिकेट आणि ती जी मेल त्यांना प्रोफॉर्मा भरायचा होता तो सबमिट केलेला आहे. त्यामुळं त्याच्या रिलेटेड
तुम्ही या दोन जातीवादी महिलांना पाठीशी का घालता देशमुख साहेब?
नाही, मी पाठीशी कुणालाच घालत नाही.
स्क्रीनशॉट पहा, त्याचं लाईव्ह पहा, त्याचे पुरावे पहा.
नाही, तेच सांगतो मी. नाही, मी सांगतो मी नाही नाही सगळ्या जणांना मी हे सांगितलं.
आम्ही सगळं व्हेरीफाय करून एवढं बोलायला आलोत ना आम्ही. आम्ही उठलो आणि तुम्हाला बोलायला आलो असं तर नाही ना.
नाही नाही सगळ्या संघटनांना मी हेच सांगितलंय की आपण दिलेलं निवेदन याच्यावर आम्ही चौकशी करू, चौकशी अंती दोषी आढळल्यानंतर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, कारवाई केली जाईल.
नाही, त्याच्यामध्ये त्याच्या दिसलं नाही पाहिजे आम्हाला ते कारवाई वगैरे काय नाही, ते दिसलं नाही पाहिजे.
नाही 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 कारवाई
आम्ही तसं तर रितसर अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे जाणार आहे, शिक्षण मंत्र्याकडे जाणार आहे, लढाई लढणार आहे, आम्ही सोडणार नाही.
नाही नाही तेच सांगतो ना तुम्हाला की प्रोसेस प्रोसिजरप्रमाणे आम्ही कायदेशीर चौकशी करून
तुम्ही त्या दोन्ही जातीवादी महिलांना पाठीशी घालू नका.
कायदेशीर मी घालत नाहीच आहे, मी घालत नाहीच आहे.
तुम्ही त्यांच्या वतीने बोलू सुद्धा नका.
मी फक्त नाही मी एकच म्हणतोय,
त्यांनी जे केलंय त्याची चौकशी करा की यांना काय घडवायचं होतं, तुमचं इन्स्टिट्यूट संपवायचं का हे सुद्धा त्यांना विचारा.
नाही नाही कायदेशीर कारवाई जी आहे ती नक्कीच केली जाईल आणि चौकशी करून त्यामध्ये
तुमच्या वतीने तक्रार केली पाहिजे उलट, हे कसं काय केलं त्यांनी.
नाही नाही मी तेच सांगतो ना की तुमचं आम्हाला निवेदन प्राप्त झालेलंच आहे, बाकीच्या संघटनांचं निवेदन प्राप्त झालं त्याप्रमाणे चौकशी करून दोषी आढळल्यास आम्ही कारवाई करणार आहोत त्यांच्या.
हा, नाही केलं पाहिजे त्यांनी.
नाही करणार आहोत ना. घ्या ना चहा घ्या ना, घाबरतो घ्या घ्या सर, चहा घ्या. चहा घ्या.
सगळं कळतो, दंगल कोणी घडवली, कोण काय करतंय, काय विचारधारा आहे, सगळं आम्हाला माहित आहे साहेब.
साहेब मला काय म्हणायचं, नाही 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 ऐकून घ्या ना, मी काय म्हणतोय, आपण आहे ना विषयाच्या बाहेर जायला नको.
सगळ्या नाही नाही जे आहे पार्श्वभूमी त्याला.
मी मी बा नाही नाही मी विषयाशी संबंधित बोलणार आहे.
हे बघा, गाव कुसातल्या अन्याय अत्याचाराला पार्श्वभूमी आहे, सरन्यायाधीशाला बूट मारला त्याला पार्श्वभूमी आहे, रोहित येमुलानी फाशी घेतली त्याला पार्श्वभूमी आहे, याची नोकरी इंटरनॅशनल लेवलला तुमच्या कॉलेजनी घातली याला पार्श्वभूमी आहे, आणि त्याचं नाव जातीवाद आहे, मनुवाद आहे.
नाही नाही मी विषयाशी संबंधित बोलणार आहे. नाही नाही मी विषय मी फक्त एवढं सांगतो. नाही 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 ऐकून घ्या तुम्ही. नाही असं तुम्ही म्हणता ते चुकीचं आहे पूर्णपणे. मी तुम्हाला नाही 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 नाही, मी तुम्हाला ते सांगतो.
आम्ही अनेक कॉलेजला भेटलो, धार्मिक संघटनेचे बोर्ड आहेत का गेटवर? आता त्यांना सुद्धा आम्ही पत्र देणार आहे.
नाही नाही, आमच्याकडे आहेत की कॉन्स्टिट्यूशन सगळं सगळं.
असं नाही, बाउन्सर लावलेत, गुन्हे काय पार्श्वभूमी बाउन्सरची सांगा बरं तुम्ही.
नाही नाही नाही, एक लक्षात घ्या की विद्यार्थी नाही त्या नाही नाही, तेच सांगतो तुम्हाला की हे
गेटवर लावलेल्या बाउन्सरची कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे? उद्या इथं हत्याकांड झालं तर? आज एअरटेल जिओ कंपनीत गेलं तर कॅरेक्टर सर्टिफिकेट मागतात आणि इथं बाउन्सर बसवलेत.
तेच सांगतो की नाही नाही, त्या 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 सर्व्हिस एजन्सीची जबाबदारी ती.
इथं आमच्याकडे पोलीस यंत्रणा नाही काय? नाही नाही, जबाबदारी कशी? त्याचं कॅरेक्टर सर्टिफिकेट काय?
नाही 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 नाही, त्यांनी घेतलेत ना, त्यांनी घेतलेत ना.
गुन्हेगार बसलेत गेटवर. इथूनच कळतंय की तुम्ही काय करा निघाला.
अहो अहो, असं नाही होत साहेब, असं नाही होत.
बाउन्सर लावून कोणतं कॉलेज चालतं?
अहो, इथं 12,000 विद्यार्थी शिक्षण घेतात.
म्हणजे दमदाटीन भीती घालण्याचं काम आहे का?
नाही नाही, 12,000 विद्यार्थी इथं शिक्षण घेतात.
मला सांगा, दमदाटीन भीती घालण्याचं काम, विद्यार्थ्यापासून कुणाला धोका आहे? तुम्हाला धोका आहे?
विद्यार्थ्यांच्या नाही नाही, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठीच आहे हे.
शैक्षणिक क्षेत्रात काय धोका आहे?
हे सांगतो.
कोण करणार आहे? काय धोका आहे त्यांना?
नाही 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 नाही, आहे.
यंत्रणा आहे, पोलीस स्टेशन जवळ आहे, त्यांनी सांगावं आम्ही सुरक्षा देऊ शकत नाही, पत्र द्या, कोणती सुरक्षा देत नाहीत ते.
नाही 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 नाही, असं होत नाही. शेवटी रोजच्या रोज विद्यार्थ्यांमध्ये
अहो मला एक फक्त सांगा, तुमच्याकडे असलेल्या बाउन्सरचं कॅरेक्टर सर्टिफिकेट काय?
तेच तेच सांगतो तुम्हाला.
किती गुन्हे आहेत त्यांच्यावर?
नाही नाही, तेच सांगतो तुम्हाला की बाउन्सर
उद्या इथं त्यांच्याकडून हत्याकांड घडलं, आज भयभीत आहेत विद्यार्थी. म्हणजे आम्ही तुमच्या नोकऱ्या घालू आणि गेटवर बाउन्सर ठेवू, असं नाही चालणार ना साहेब.
असं नाही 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 नाही, पण मी तुम्हाला सांगू का, असं होत नाही.
काय होणार आहे?
विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी म्हणूनच केलेलं आहे ते.
याला पार्श्वभूमी आहे, एक लक्षात घ्या, जातीवादी भूमिका आपण घेतलेली, आम्हाला त्या दोन्ही प्राध्यापकावरती कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
नाही नाही नाही,
त्या ठिकाणी त्यांनी जातीवाद केलाय, त्याला पाठीशी तुम्ही घालू नका.
लक्षात घ्या. नाही नाही, मी घालतच नाहीये.
आणि या ठिकाणी जातीवाद जर उभा राहत असेल तर मग मात्र आम्ही खपून घेणार नाही.
मी कुणालाही पाठीशी घालत नाहीये. मी प्रशासक म्हणून तुम्हाला असं सांगतोय की यामध्ये जे दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल नियमाप्रमाणे. हे मी तुम्हाला सांगतो.
आढळले दोषीच आढळले त्याच्यात.
नाही नाही,
आणि त्या विद्यार्थ्यावर दबाव किंवा कशा पद्धतीने त्याचा आणखी करिअर बर्बाद करण्याचं काय प्लॅनिंग करू नका.
अजिबात नाही. आता साहेबांसमोर मी बोललोय. नाही नाही, साहेबांसमोर बोललोय मी.
हा
व्हिडिओ कॉल झाला पाहिजे.
साहेब, व्हिडिओ कॉल झाला, साहेबांसमोर बोललोय, त्या विद्यार्थ्यांशी बोललोय.
हा,
दुसरी गोष्ट नाही.
त्याचं आता नुकसान झालेलं काय भरून देणार तुम्ही सांगा.
नाही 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 नाही, पण तुम्हाला सांगतो की त्याचं नुकसान झालं नाही, आज आम्हाला परत मिळाली.
तुम्ही माझ्यासोबत कधीतरी नंदुरबारला चला, तुम्ही तुमचा विद्यार्थी आहे ना, त्याचं घर बघून या.
नाही नाही, मी तुम्हाला नाही नाही, माझं नाशिकमध्ये शिक्षण झालंय, मला माहिती आहे, माझे मित्र आहेत.
तुम्हाला माहित नाही का Narmada belt, Nandurbar belt, Jalgaon belt, Shahada belt?
हो, सगळं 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 म्हणजे Shahada.
अहो तिथला एक तरुण लंडनला जातोय, याचा बोर्ड लावायला पाहिजे तुम्ही.
बरोबर आहे, अगदी अगदी बरोबर. नाही नाही, आम्हाला क्रेडिटेबल आहे ना, हे पण म्हणतो मी.
आज त्या काय लोकांची अवस्था आहे त्या, आजही त्यांचे स्तन उघडे त्या आया बहिणींचे, आणि त्यांच्यातून येऊन एक तरुण लंडनला जातो, नोकरी मिळवतो, त्याला सहकार्य करून सोडायचं, तुम्ही 10-10 मॅसेज करायला होता त्याला, विनंत्याचे मॅसेज आहेत त्या व्हॉट्सअपला.
अगदी अगदी क्रेडिटेबल आहे आमच्या दृष्टीने. बरोबर बरोबर बरोबर. नाही, आमचं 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 पूर्ण सहकार्य आहे. नाही, आमचं आमचं पूर्ण सहकार्य आहे. त्याच्या रिलेटेड मी तुम्हाला जे म्हणालो ना की ही मेल आलेली होती.
याच्यानंतर असं घडता कामा नये.
होणार नाही, होणार नाही, होणार नाही.
जातीवाद मनुवाद वाढू नका आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे या ठिकाणी भयभीत होणारे तुम्ही साहेब इथले अंडरमधले पोलीस आहेत, या गेटवर गुन्हेगारी पार्श्वभूमीचं कोणत्याही ऍक्टिव्हिटी दिसू देऊ नका.
घ्या घ्या, चहा घ्या, घ्या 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 साहेब. आपण
आता तुम्ही बघितलं काय गरज आहे त्या लोकांची तिथं, मला सांगा ना, काय ऑथेंटिक काय आहे?
आम्ही नाही साहेब, आता नाही नाही, वाटतं आपल्याला सर, एक 10-15 हजार झाले होते.
मला त्यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट देऊ शकता का सर?
नाही, ती त्या त्या सर्व्हिस प्रोव्हायडरची जबाबदारी ना साहेब.
काय घेतलंय तुम्ही त्याचं? तुम्ही तर बिलिंग करताय सर्व्हिस प्रोव्हायडरला.
नाही,
अरे आज आम्ही त्या ठिकाणी एअरटेलला जॉब मागा गेलो तर कॅरेक्टर सर्टिफिकेट मागतायत आणि तुम्ही तर गेटवर गुन्हेगारासारखे लोक बसवले.
तेच सांगतो तुम्हाला की नाही, त्याच्यामध्ये त्यांची ती जबाबदारी असते, नैतिक जबाबदारी असते, असं नाही.
ही भयभीत करणारी प्रक्रिया आहे, ही भयभीत करू नका.
नाही, उलट मुलं नाही नाही मुलं कमी राहतात.
लोक भीतील, आम्ही काही करू, या आविर्भावात राहू नका.
नाही, असं होत नाही.
लक्षात आलं?
असं घ्या घ्या, चहा घ्या साहेब, आपण नाही घ्यायची.
आणि त्या विद्यार्थ्याचं नुकसान झालेलं आहे. नाही राहू द्या, चहा राहू द्या. चहा काय?
नाही, घ्या ना.
नाही नाही नाही, काय चहा नको, चहा नको, राहू द्या, राहू द्या.
अहो घ्या ना, अहो असं काय करता? अहो घ्या घ्या, अहो चहा घ्या.
काय तुम्ही जर आरोपीचे फेसिंग करत असाल तर काय तुमच्या चहा तरी काय घ्यावा आणि पाणी तरी काय घ्यावा?
नाही नाही नाही, अहो असं नाही आहे, घ्या घ्या.
ज्या आरोपीने जातीवाद केला तुम्ही जर त्याच्या बाजूने बोलत असाल तर काय त्याच्यात राहिलं काय?
मी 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 तुम्हाला सांगतो,
तुम्ही कुठं मान्य करताय की बाबा ते चुकलेत, आम्ही नक्कीच त्यांना काढून टाकतो, चौकशी होईल.
मी
अहो तुम्ही काय शासकीय का काही?
नाही नाही, अहो कॉलेज हे नियमाप्रमाणे चालणार ना सर.
कॉलेज आहे नियमात आहे, पण याच्यावर ते आणखी शिक्षण मंत्री आहे, शिक्षण कमिशन आहे, विद्यापीठ आहे, अनुसूचित जाती जमाती आयोग आहे.
नाही नाही, आहे ना, आहे ना, मी कुठं नाही म्हणतोय, मी कुठं नाही म्हणतोय, मी कुठं नाही म्हणतोय.
तुम्ही तुमची चूक मान्य करा की आमच्या दोन महिलांनी चूक केलेली आहे, जातीवाद केलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचं नुकसान झालं असं पत्र काढलं पाहिजे तुम्ही.
अहो मी तेच सांगतो नाही, पण मी तुम्हाला सांगतो की यामध्ये वैयक्तिक लेवलला त्यांच्याकडून ज्या चुका झाल्या असतील त्याचं मी कदापि समर्थन करत नाही. आम्हाला नाही नाही, महाराष्ट्र
इमिडिएट करा. राज्य नाही देशात याची चर्चा साहेब.
हो ना, मी तेच सांगतो ना.
मला नाही माहित तुम्ही सोशल media तुमची टीम किती ऍक्टिव्ह आहे, पण ग्रामीणपर्यंत खतखत आहे.
बरं, नाही नाही, मी तेच सांगतो तुम्हाला की आणि नाही नाही, त्याच्या जॉबला नाही नाही, त्याच्या जॉबला कोणताही धोका नाही नाही, त्याच्या जॉबला
कारण हा समाज हजारो वर्ष तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित आहे की त्याची काय अवस्था होती. आज तो आलाय मुख्य प्रवाहात, तर त्याचा अभिमान स्वाभिमान आमच्या समाजाला वाटतो.
मी सांगतो आम्हाला आनंद आहे ना, आम्हाला आनंद आहे की आमचा विद्यार्थी नाही, आम्ही पण असं घातलीच नाही ना आम्ही.
तुम्हाला आनंद असतात नोकरीच घातली नसती तुमच्या कॉलेजने. काय घातली नाही? येस नो करायचं होतं.
अहो ते नाही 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 नाही, पण तसं झालं
तुमच्याकडे शिकतोय का? हो. त्याचा तुम्ही बिहेवियर सांगत बसलात, नाही तो रेग्युलरच नव्हता, नाही त्याचा स्वभावच चांगला नाही, याच्या मागचं इंटेन्शन कळत नाही काय?
एक लक्षात ऐकून घ्या. नाही, लेटर ऑफ रेकमेंडेशन तुम्ही वाचा, आज दिलेलं सर्टिफिकेट वाचा, आज नाही नाही, आज दिलेलं सर्टिफिकेट वाचा तुम्ही.
आपल्या देशाच्या नागरिकाला मदत करणं हे कुणाचंही कर्तव्य ना. अहो अनोळखी माणूस जरी विदेशात भेटला आपल्या देशाचा म्हणलं अभिमान वाटतो, आहे तो तुमचा विद्यार्थी आहे, त्याच्याबद्दल तुच्छतेची भावना का?
अगदी अगदी आहे आहे, निश्चित आहे, निश्चित आहे. अजिबात नाही आहे, अजिबात नाही, नाही नाही,
बाईटमध्ये सुद्धा शिक्षकांचं नाव घेतलं गेलं.
नाव घेतलं त्याने, एक्झॅक्ट नाव घेतलं, स्क्रीनशॉट दाखवले.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. म्हणजे त्याच्यात नाही नाही, अगदी
साहेब हे आम्ही खपून घेणार नाही, एक लक्षात घ्या. इथून पुढं या अंडरमध्ये कुठं जातीवाद झाला तर मग आम्ही हे खपून घेणार नाही, लक्षात घ्या.
बरं, असं होणारच नाही आणि कदापि झालेलं नाही, हे मी तुम्हाला सांगतो.
एकाही विद्यार्थ्याला इथं छळवू नये. तुमचे कोणते धार्मिक अजेंडे असतील तुमच्या संचालकाला सांगा, तिकडं बाहेर राबव आहे तिकडं करा, दंगल करा आणि कुटाने करा, पण शिक्षण संस्थेत जर येत असेल तर त्याला नियम आहेत.
नाही नाही, अजिबात नाही. पुन्हा नाही नाही नाही, अहो तुम्हाला मी सांगतो असे नाही नाही नाही, मी ते सांगतो त्याचा आपण नाही नाही, ज्या विषयाशी संबंध आहेत ना, ज्या विषयाशी संबंधित आहे त्या विषयाशी आपण बोलूया साहेब.
घरच्यासारखी संस्था चालू शकत नाही. हा हाच विषय त्याला निगडीतच आहे, म्हणूनच हे घडलंय.
ठीक आहे, ठीक आहे.
15 दिवसाच्या आधी का नाही घडलं?
नाही नाही नाही,
15 दिवसातच का घडलं?
असं होत नाही साहेब, तुम्हाला मी कसं कोणीच नाही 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 असं नाही आहे, असं नाही.
कोण आलंय 15 दिवसात? काय ऍक्टिव्हिटी सुरू झाल्या? तिकडं सनातनाच्या नावाखाली बूट मारला की इकडं लगेच कॉलेजच्या विद्यार्थ्याला इंटरनॅशनल लेवलला त्रास दिला.
नाही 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 नाही,
हे दुमत आहे, आम्ही निषेध करतो याचा. या दोन्ही महिलावरती कारवाई झाली पाहिजे आणि स्ट्रॉंग भूमिका घेतली पाहिजे, नाही तर आम्ही त्यात आंदोलनाचा पवित्रा घेऊ.
होणार होणार, अगदी अगदी अगदी. Yes yes.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी शिवाजीनगर येथील मॉडर्न कॉलेज जवळ आहोत आणि या मॉडर्न कॉलेज समोर आपण बघत आहात की शेकडोच्या संख्येने इथे पोलीस बंदोबस्त आहे. आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं की प्रेम बिऱ्हाडे हा जो विद्यार्थी आहे तो लंडनला शिकण्यासाठी गेला आणि शिकत असताना जॉब असणं फार आवश्यक असतं, कारण आपल्या लोकांची परिस्थिती गरीब असते आणि कर्ज काढून वगैरे बऱ्याच अडचणीला मात करून त्या ठिकाणी तो गेला होता आणि त्या ठिकाणी तो त्याला जॉब लागला होता, परंतु त्याचा जॉब या ठिकाणी या मॉडर्न कॉलेजमुळे त्याचा जॉब गेलेला आहे. तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल आले. त्यांनी मॉडर्न कॉलेजचे जे दोन कर्मचारी आहे त्याच्यावर ॲलिगेशन केलेलं आहे. या ठिकाणी दीपक भाई केदार जे संस्थापक आहेत Dalit panther, all India panther सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत, ते आत्ता या ठिकाणी रजिस्ट्रार देशमुख यांना भेटलेलं आहे आणि त्यांना अतिशय खडसावून जाब विचारलेला आहे की यापुढे असं घडता कामा नये आणि ते जे दोन कर्मचारी दोषी आहेत त्यांना तडकीफड निलंबित करावं असं या ठिकाणी तुम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, त्यांना मागणी केलेली आहे. भाई, या ठिकाणी आपण बघतोय की या देशाचा जातीवाद दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि हा जातीवाद फक्त पुणे, महाराष्ट्र किंवा देशापुरता मर्यादित नसून हा जातीवाद आता देशाबाहेर लंडन, युरोप, अमेरिका यापर्यंत सुद्धा पोहोचायला या जातीवादाने कमी केलेलं नाहीये. या ठिकाणी आपण बघितलं की प्रेम बिऱ्हाडे याचा जवळपास 40 लाखाचा वर्षाचा जो जॉब आहे तो गेलेला आहे आणि त्यामुळे त्याची परिस्थिती अतिशय भयानक झालेली आहे. यापूर्वी सुद्धा भूषण गवई यांच्यावर बूटफेक केलेला आहे. त्यानंतर जे उच्च अधिकारी पूरण सिंग आहे त्यांनी आत्महत्या केलेली आहे. रवी तुम्हाला अनेक तुमच्याकडे तुमच्या समोर तर हजारो उदाहरणं आहेत. तर आपण आता या ठिकाणी आलेले आहेत, मॉडर्न कॉलेजला भेटलेले आहेत, या परिस्थितीबद्दल काय सांगा?
गंभीर आहे. प्रेम बिऱ्हाडे हा दलित आहे, बौद्ध समाजाचा आहे, नंदुरबारच्या आदिवासी बहुल भागामध्ये राहतो आणि अशा भागात राहून त्यांनी या ठिकाणी शिक्षण घेतलं, लंडनला शिकला, जॉब मिळाला आणि तो जॉब घालवण्याचं काम या प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी मॉडर्न कॉलेजने केलेलं आहे. हे मॉडर्न कॉलेज हे मॉडर्न जातीवाद झाला आहे. हा आधुनिक जातीवाद आहे, हा इंटरनॅशनल लेवलचा जातीवाद आहे, हा मनुवाद आहे आणि अतिशय सुनियोजित कट करून या प्रेमची नोकरी घालण्यात आलेली आहे. याला एक शृंखला आहे की गावातला जातीवाद तो भाग, सरन्यायाधीश हा दलित झाला म्हणून बूट मारला. हरियाणाला IPS दलित पूरण कुमारला आत्महत्या करावी लागली, तो सुद्धा जातीयतेचा बळी गेला. चोरीच्या नावाखाली हरिओम वाल्मिकी रायबरेलीमध्ये मारला. म्हणजे ही देशातल्या टॉप लेवल पर्यंत गेल्यानंतर इंटरनॅशनल लेवलची अॅट्रॉसिटी घडवावी, ही इंटरनॅशनल अॅट्रॉसिटी आहे. आज तो तरुण खचला नाही, तो पुन्हा नव्याने जॉब बघायला लागलाय, तो सकारात्मक झालाय, पॉझिटिव्ह झालाय. त्याची चूक काय? लंडनला गेला आणि बाबासाहेबांचा निळा झेंडा घेऊन महाराष्ट्रात आणि देशात झालेल्या घटनेवरती तिथं आवाज उठवतो. तिथं त्याने बुद्ध विहार बनवलंय, तिथं त्याने आंबेडकर भवन बनवलंय, तिथं तो असणारा बाबासाहेबांचा विजय असो जय भीमचा नारा बुलंद करतो लंडनमध्ये. हे यांना माहित आहे. हे यांना माहित असल्यामुळे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र रचलं, जाणीवपूर्वक केलेलं आहे. आणि यामध्ये याच्या पाठीमागे एकबोटे ही दंगलखोर मानसिकतेची असलेली एक जे कुटुंब आहे, तिथं प्रिन्सिपल सुद्धा तेच आहेत, संस्था चालक सुद्धा तेच आहेत आणि त्यांनी असणारे या ठिकाणी पूर्णपणे जातीवाद आणि मनुवाद सुरू केलेला आहे. मी आलो कॉलेजला, पुढे महापुरुषाचे फोटो, आज तिथे देवरा मांडून प्रत्येक जण बसलाय, त्याला कॉलेज म्हणतात. आणि म्हणून हे कॉलेज होऊ शकत नाही, याची मान्यता रद्द झाली पाहिजे. ही प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीची मान्यता पूर्णपणे रद्द झाली पाहिजे. आणि लीला आणि सरदेसाई कोणतरी या दोन जातीवादी महिला यांची तात्काळ हकलपट्टी या कॉलेजमधून झाली पाहिजे. अनुसूचित जाती जमाती आयोगाने दखल घेतली पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा दखल घेतली पाहिजे आणि या कॉलेजची मान्यता रद्द केली पाहिजे. मी आता खडसावून सांगितलं, जर नाटकं वाढले याच्यानंतर जातीवादाची एक जरी केस बाहेर आली तर त्या ठिकाणी आम्ही पॅन्थर स्टाईल उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या ठिकाणी आम्ही दिला आहे. आम्ही बघतोय गेट पासून धार्मिक संघटना सुरू आहे, धार्मिक अजेंडा सुरू आहे. ही धर्मशाळा आहे, शाळा होऊ शकत नाही, कॉलेज होऊ शकत नाही, ही यांची धर्मशाळा आहे. और रोहित वेमुला संस्थात्मक हत्याकांड झालं, त्याला फाशी घ्यावी लागली. आज हा प्रेम बिराडे जिगरबाज होता म्हणून तो ठीक आहे, नाही तर त्याने आत्महत्या केली असती. जगाच्या स्तरावरती भारताचं नाक घालण्याचं काम या एकबोटेच्या संस्थेने केलेलं आहे आणि हे असणारं दुर्दैव आहे, याचा आम्ही निषेध करतो.
आपण बघितलं की या ठिकाणी जे बाउन्सर वगैरे आहेत त्या बाउन्सरचं पोलीस व्हेरिफिकेशन मागितलं तर हे पोलीस व्हेरिफिकेशन सुद्धा दाखवत नाही आणि एवढे बाउन्सर ठेवलेले आहेत की एक भीती निर्माण करण्याचं म्हणजे जनतेला असं वाटतं की या ठिकाणी
काही विद्यार्थ्यांना भीती घालायची, तुमच्या आम्ही जातीवाद करू, मनुवाद करू, नाटकं गेले तर गेटवर हाणू, क्लासमध्ये घुसून हाणू. यांचं काय कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे? पोलीस स्टेशन आहे, पोलीस आहे, सुरक्षा गार्ड आहे, सुरक्षा गार्डची जबाबदारी त्याचं कॅरेक्टर सर्टिफिकेट घेण्याची. मी विचारतो यांना कुठे कॅरेक्टर सर्टिफिकेट, विचारलं नाहीये.
म्हणजे आम्हाला एअरटेल मध्ये जॉब मागायचा आहे, जिओ मध्ये जॉब मागायचा आहे, तर आम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट मागता. आणि इथं तुम्ही बसवलेले नेमके गुन्हेगार आहेत, गुंड आहेत, कोण आहेत? तुमचे धार्मिक ऍक्टिव्हिस्ट आहेत, हे कुणाचे आहेत, संघाचे आहेत, कोणाचे लोक आहेत? हे भयभीत करून विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. हे फक्त या ठिकाणी एक बिल्डिंग उभा आहे, कॉलेज आणि शाळा म्हणून आम्हाला काही या ठिकाणी दिसत नाही. त्याच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत त्या दोन महिलेवरती कारवाई झाली पाहिजे आणि या संस्थेची या ठिकाणी मान्यता रद्द झाली पाहिजे. किती दुर्दैव, आज आदिवासी बहुल भागातून शिकणाऱ्या प्रेम बिराड्याला, आमच्या तरुणाला त्या ठिकाणी तुम्ही त्याचा 40 लाखाचा जॉब घातला. तुम्हाला फक्त येस किंवा नो म्हणायचं होतं, तुम्ही तिथं काय इष्टी मांडत गेले? याचा कॅरेक्टरच नाही, हा आलाच नाही, हे योग्यच नाही. याच्या मागे काय उद्देश आहे? लंडनमध्ये जय भीम म्हणतो म्हणून हा उद्देश आहे? नाही, विदेशात नोकरी करणं आमचीच मक्तेदारी, यांच्या बापाचीच मक्तेदारी. आमचा एखादा तरुण गेला तरी यांच्या डोळ्यात खुपतंय. अरे आदिवासी बहुल भागातला पोरगा तिथं तडफड करतोय, लढतोय, संघर्ष करतोय आणि तुम्ही त्याला मदत करायची सोडून मानवतेचा दृष्टिकोन न बाळगता हे त्याला प्रिन्सिपल एक बोटे, संस्था चालक एक बोटे, भीमा कोरेगावची दंगल घडवणारा मास्टर माइंड एक बोटे आणि हे सगळी यंत्रणा यांच्याकडून काय न्याय मिळणार आहे?
सध्या आपण बघतोय की जातीवाद खूप वाढलेला आहे. भूषण गवई सारख्या सरन्यायाधीशवर बूट फेकलं जात आहे. त्यानंतर एक हरियाणाचा IPS, एवढ्या मोठ्या उच्च पदावर असणारा IPS हा स्वतःचा जीव देतो, म्हणजे आत्महत्या करतो. आणि त्यानंतर आपण बघितलं की ग्वाल्हेरमध्ये जे हायकोर्ट आहे त्या हायकोर्टमध्ये सुद्धा अनिल मिश्रा सारखा जो माणूस आहे तो बाबासाहेबांना बाबासाहेब गंदे ते आणि तिथं ती मूर्ती लावली नाही पाहिजे असं म्हणतोय. म्हणजे हा जातीवाद इतका उफाळून गेलाय की हा खुलेआम व्हायला लागलेला आहे.
अहो तो अनिल मिश्रा काय त्याच्या अवकात? हा तो म्हणतो पुतळा लावायचा ना, बाबासाहेबाला शिव्या देतो, इंग्रजाचा एजंट म्हणतो. हे इथं आपला सरन्यायाधीशांना बूट मारणारा तिवारी, त्याच्या आडनावाचा पता नाही. त्यामुळे हे योग्य नाही. या विरोधात आम्ही बंड करतोय. देशव्यापी संविधान विरुद्ध सनातन असा असणारा संघर्ष या ठिकाणी सुरू झालेला आहे. 15 दिवसातच या सगळ्या घटना कसं काय घडल्या? सरन्यायाधीशची घटना, ग्वाल्हेरची घटना, हरियाणाची घटना आणि त्याच्यानंतर ही आपल्या प्रेम बिराडेची घटना. तर हा संविधान विरुद्ध सनातन अशा पद्धतीचा लढा सुरू केलेला आहे आणि त्यांनी सुनियोजित प्रेमला टार्गेट केलेलं आहे. त्याच्यामुळे हे सनातन 15 दिवसामध्ये ऍक्टिव्ह झालेत. एक बोटे हा सनातनवादी आहे आणि सनातनवादी हा संस्था चालू शकत नाही, शिक्षण व्यवस्था चालू शकत नाही. तो फक्त जातीवाद करू शकतो, मनुवाद पेरू शकतो, सनातनवाद पेरू शकतो. त्याच्याकडून ती संस्था काढून घेतली पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आम्ही आता इशारा दिलाय, यापुढे एक जरी केस दिसली कुणाची तक्रार जरी आली तर मात्र मग पॅन्थर म्हणून काय असतो ते यांना दाखवतो.
अनिल मिश्राचं म्हणणं आहे, जो ग्वाल्हेरचा वकील आहे, त्याला वकील कोणी केलं माहित नाही, पण त्याचं असं म्हणणं आहे की BN राव हे संविधानाचे निर्माते आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाबद्दल म्हणजे संविधानामध्ये काहीच योगदान नाही असं तो खुलेआम म्हणतोय.
आता तो कुणाचं नाव घेतोय मला काय कळत नाही.
आणि त्याला
आम्हाला बाबूराव माहित आहे, तात्याराव माहित आहे, गावाकडचा दादाराव माहित आहे, यांनी कोण आणलंय आम्हाला काय माहिती नाही. आम्हाला एकच नाव माहिती आहे, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या असणाऱ्या हरामखोरांना आम्ही इशारा दिलाय की तुम्हारे अगर गांड में दम होगा ना तो पुलिस हटा के स्टेटमेंट करो, तुम और तुम्हारा घर टिकता है कि वो देखो. हम चैलेंज करते हैं, ये मिश्रा जैसे जो देशद्रोही है, बाबा साहब को चैलेंज करने निकले, इनको हम चैलेंज कर रहे हैं कि अगर तुम्हारे गांड में दम है तो तुम पुलिस सिर्फ बाजू में हटाओ. पुलिस के अंदर तो कोई भी बोलता है ना, पुलिस लेके, ये देखो ना पुलिस लेके कैसा जातिवाद बढ़ा रहे लोग. तो ये पुलिस लेके कोई भी बोल सकता है, पुलिस हटाओ और फिर बोल के दिखाओ. ये चैलेंज है, कुछ नहीं. इसको गवर्नमेंट प्रोटेक्शन दे रही है, मध्य प्रदेश सरकार प्रोटेक्शन दे रही है. इनको एक नया एजेंडा बनाना है. राम मंदिर बन गया, अभी लड़ने के लिए मुद्दा नहीं है, नया मुद्दा क्रिएट करना है और उस मुद्दे का नाम है BN Rao. नया संविधान निर्माता लाया है, आज तक इतने दिन कहीं दिखा नहीं. हमको तो एक ही फोटो दिखती है, राजेंद्र प्रसाद को संविधान देते समय बाबा साहब दिखते हैं. और हम इस पे जवाब क्यों दिए, क्यों जवाब दे? मिश्रा के दम होगा तो पुलिस हटा के बात करो बोलना.
नहीं, इतने साल बाद मिश्रा की उम्र भी लगभग 75 साल या 80 साल की होगी, लेकिन 80 साल बाद उन्हें ये याद आता है कि संविधान के निर्माता बाबा साहब नहीं है. मतलब ये 80 साल कर क्या रहे थे?
एजेंडा क्रिएट कर रहे हैं, क्या कर रहे हैं, नया मुद्दा बना रहे हैं. बाबा साहब के पुतले को अगर कोर्ट में विरोध होता होगा तो इनका एनकाउंटर होना चाहिए. अनिल मिश्रा का एनकाउंटर करो. हमने थाने में केस किया, हमारे बच्चों ने, भीम सैनिकों ने. तुम्हारे में दम है तो लेके आओ ना थाना पुलिस स्टेशन में, उसको दिखा दे, मिश्रा को दिखा दे, आओ तुम थाना पुलिस स्टेशन में. आ सकता है वो? नहीं आ सकता है. उधर केस डाइवर्ट किया, इधर ग्वालियर में फेस करने को भी दम नहीं है. हम ओपन चैलेंज करते, तुम है ना ये चुटुर मुटुर लड़ाई मत करो. हमारे प्रेम की नौकरी को हटाना, सर न्यायाधीश की तरफ बूट फेंकना, पुलिस के अंडर में जाके चुपके बैठना, घर को पुलिस का घेरा डाला जाना, ये नाटक छोड़ दो. मैं ओपन चैलेंज करता हूँ, जो जो सनातन की यहाँ पर बात करने आए ना, उनको हम चैलेंज करते कि तुम में अगर दम होगा तो मैदान बोलो, देंगे जवाब हम.
तो इस तरह से दीपक भाई केदार ने यहाँ पर सनातनियों को एक आह्वान किया है, एक इशारा दिया है कि इसके आगे हम लोग ये सब सहने वाले नहीं है और बाबा साहब का सम्मान होता रहेगा और दलितों का भी सम्मान होता रहेगा. मैं Nilesh Chavan, पुणे से. जय भीम, जय संविधान.
चलो गेले का तुम्ही?